श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी तुम्हाला माहीत आहे का श्री स्वामी समर्थांचे असे चमत्कारिक मंत्र आहेत ज्याने आपण आपल्या जीवनामध्ये प्रचंड सकारात्मक गोष्टी घडवू शकतो जो मंत्र कानावर पडताच आपल्याला एका अलौकिक दिव्य शक्तीचा अनुभव होतो हा मंत्र अतिशय पवित्र मनाने ऐकल्यानंतर तो तुमच्या घरात लाखोची संपत्ती आणू शकतो जर आर्थिक समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल तुमचे कर्ज हे अतिशय गंभीर बाब तुमच्या जीवनात होत चालली असेल तुम्हाला कर्ज फिटण्याचे कोणतेच आसार दिसत नसतील तुम्हाला तुमच्या जीवनात पैशांचा पाऊस पडावा तुमच्या मनातील इच्छा लवकर पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर हा मंत्र तुमच्यासाठीच आहे कारण हा मंत्र ऐकून अनेक भक्तांचे संसार सुखी झाले आहेत श्रीस्वामी समर्थ महाराज यांच्या अलौकिक आशीर्वादाने ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे हा मंत्र तुमचे जीवन पैशांनी भरून टाकेन नुसतेच पैसे नाही तर त्यापाठोपाठ सुखही मिळवून देईन मंडळी हा केवळ एक मंत्र नाही तर अतिशय पवित्र रहस्यमय उपाय आहे हा उपाय प्रत्येकाचे जीवन एक उच्च शिखरावर नेऊन ठेवेल आणि मनातील इच्छा पूर्ण करेल या मंत्ररूपाने स्वामी महाराजांची कृपा लगेच मिळते अनेक भक्तांचे प्रचंड संपत्ती आणि गाडी बंगला कर्जातून मुक्ती ह्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत या मंत्रात श्री स्वामी समर्थांची दिव्य शक्ती लपलेली आहे ही शक्ती जर तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करायची असेल म्हणूनच तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा तरी संपूर्ण ऐका मध्येच सोडून देऊ नका हा व्हिडिओ तुम्ही जर भक्तिभावाने ऐकला तर श्री स्वामी समर्थांचा चमत्कारिक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ शकतो तर मंडळी या सर्व गोष्टी फक्त बोलण्यासाठीच नाही तर त्याचा तुम्ही अनुभव घ्यायचा आहे तुम्हाला स्वामी शक्तीवर विश्वास ठेवावाच लागेल मग हा मंत्र संपूर्ण ऐका शक्य असल्यास अकरा दिवस किंवा एकवीस दिवस जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुमच्या मोबाईलवर हा मंत्र लावून ठेवा आणि आपले संपूर्ण जीवन सुखमय होण्यासाठी स्वामी समर्थांजवळ प्रार्थना करा जर तुम्हाला दारिद्र्य नष्ट करायचे असेल एक यशस्वी जीवन जगायचे असेल अनेक दिवस तुम्ही त्याची तयारी करत आहात त्यात तुम्हाला यश हवे असेल तुमच्या मनात सतत निगेटिव विचार येत असतील आणि तुम्ही निराश दुःखी राहत असाल सगळ्या बाजूंनी तुम्हाला अंधार दिसत असेल आपण जगावे तरी कसे आपले जीवन कधी बदलणार आपल्या जीवनातील काळी काजळी कधी नष्ट होणार आपल्या आयुष्यात सूर्याचे प्रखर तेज कधी येणार आपले भले कधी होणार असे वाटत असेल तर मंडळी विश्वास ठेवा हा मंत्र फक्त तुमच्यासाठीच आहे तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा मंत्र एक हजार आठ वेळासुद्धा ऐकू शकता या मंत्राने तुम्हाला खूप लवकर पैसा सुख समृद्धी मिळेल या मंत्रामुळे अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते या मंत्रातून आशीर्वाद मिळताच तुमच्या वाईट दिवसाचे चांगल्या दिवसात परिवर्तन होईल जेव्हा माणूस गरीब आणि दुःखी असतो तेव्हा तो आपल्या सर्व इच्छा आकांक्षा देवाच्या समोर मांडत असतो आणि देवसुद्धा प्रामाणिक कष्ट करणाऱ्याला नेहमी मदत करतो पण फक्त कष्ट करूनच नाही तर चमत्कारिक शक्तीतून सुद्धा आपण चांगला धनलाभ मिळवू शकतो हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील या मंत्रात दिव्य शक्ती आहे जी तुम्हाला एक रहस्यमय आनंदी दुनियेकडे नेत आहे तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी काम करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो स्वामी समर्थाय नम ओ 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी, वो वो स्वामी नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो नम स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम